भारतीय हवामान विभागाने देशातील अनेक राज्यात तसंच महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भात दुपारपासून ते रात्री उशिरापर्यंत वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवली आहे भारतीय हवामान विभागाने देशातील अनेक राज्यात तसंच महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भात दुपारपासून ते रात्री उशिरापर्यंत वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवली आहे सुमारे पन्नास ते साठ किमी वेगाने वारे आणि विजांचा आहे एकीकडे राज्यात उन्हाचा कडाका वाढला असून विदर्भात तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेले आहे मात्र दुसरीकडे हवामानात अचानक बदल होत असल्याने पावसाची शक्यता निर्माण झाली आहे कोकणातही काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे या बदलांमुळे शेतकऱ्यांसाठी चिंता वाढली आहे कारण अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे पिकांचे नुकसान होऊ शकते त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहण्याचा सल्ला देखील हवामान विभागाने दिला आहे हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यातील अनेक जिल्ह्यांत वादळी पाऊस गारपीट आणि जोरदार वाऱ्यामुळे नुकसान होऊ शकते या हवामान परिस्थितीमुळे शेती पिके आणि दैनंदिन जीवनावर देखील परिणाम होऊ शकतो याचा अनेक जिल्ह्यांना देखील तडाखा बसू शकतो असं म्हटलं जात आहे महाराष्ट्रातील नाशिक अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर बीड जालना पुणे सातारा अमरावती चंद्रपूर धुळे नंदुरबार जळगाव रत्नागिरी रायगड ठाणे अशा अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस आणि विजांचा कडकडाट तर काही ठिकाणी हलक्या सरी आणि हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे फळबाग आणि रब्बी पिकांचे नुकसान होण्याची देखील दाट शक्यता आहे हवामान विभागाने याबाबत सूचनांचे पालन करण्यास सांगितलेलं आहे तसंच हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसांत देशातील काही राज्यांमध्ये तसंच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे महाराष्ट्र राज्यात वादळी पाऊस गारपीट आणि जोरदार वारे म्हणजे पन्नास ते साठ किमी प्रति तास या वेगाने वारे येण्याची शक्यता आहे विशेषतः मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भात याचा प्रभाव अपेक्षित आहे तसंच पश्चिम महाराष्ट्र देखील पाऊस होण्याची शक्यता आहे मध्य प्रदेशात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आणि विजांचा कडकडाट होईल तर छत्तीसगड येथे मेघ पाऊस आणि सोसाट्यांचा सा वारा होणार आहे तर ओडिसामध्ये तुरळक ठिकाणी वादळी पाऊस आणि विजांचा धोका देखील वर्तवला आहे कर्नाटकात वादळी पाऊस आणि गारपीट होणार आहे जम्मू आणि काश्मीर येथे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि हिमवर्षाव देखील होण्याची शक्यता वर्तवली आहे तर हिमाचल प्रदेश या ठिकाणी काही ठिकाणी पाऊ हलकासा स्वरूपाचा पाऊस देखील होणार आहे तर केरळ राज्यात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर अरुणाचल प्रदेशमध्ये हलका पाऊस अपेक्षित आहे या व्यतिरिक्त देशाच्या इतर भागात उष्णतेची लाट आणि कोरड्या हवामानाची शक्यता आहे परंतु वरील राज्यांमध्ये पाऊस आणि वादळी हवामानाचा प्रभाव जास्त असणार आहे दरम्यान राज्यातील चंद्रपूर नागपूर अमरावती वर्धा अकोला जळगाव या आणि इतर काही जिल्ह्यात सर्वाधिक तापमान हे सुमारे एकोणचाळीस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढे नोंदवलं गेलं आहे तर पुणे सातारा कोल्हापूर रत्नागिरी नाशिक आणि इतर काही जिल्ह्यांमध्ये सुमारे अडतीस ते अठ्ठावीस ते अडोतीस अंश सेल्सिअस एवढं म्हणजेच कमी तापमान नोंदवलं गेलं आहे उष्णतेची लाट असूनही काही ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे ज्यामुळे तापमानात थोडी अधिक घट होण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे भारतीय हवामान विभागाने याबाबत म्हटलं आहे की सध्या वातावरणात आर्द्रता आणि ढगाळ हवामानामुळे पाऊस पडण्यास पोषक परिस्थिती आहे कोकणातही काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे हवामान विभागाने नागरिकांना याबाबत सतर्क राहण्याचा सल्ला दिला असून विशेषतः शेतकऱ्यांना पिकांचे संरक्षण करण्यासाठी खबरदारी घेण्याचं देखील सांगितलं आहे हवामानातील हे बदल अचानक उष्णता आणि पावसाच्या मिश्रणामुळे होत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी विशेष काळजी घेऊन आपली कामे करावीत असं देखील सांगण्यात आलेलं आहे